गुरु. आई इच्छांचे कल्पतरू, आई अळवाचं पाणी, आई दवाचा एक थेंब, आई सूर्याचे तेजस बिंब, आई खडगाची धार, आई हिमाहूनही गार, आई वाऱ्याची एक सळसळ, आई हृदयाची एक खास रिकळ, आई आकाशाची एक अनंत पोकळी, आई माझ्या अवकाशाची साखळी, आई म्हणजे पौर्णिमेचा चंद्र, आई पाण्यातील प्रतिबिंब, आई महासागराचा तळ, आई गळ्यातील ग सोन्याची गळसर, आई म्हणजे प्रेमाचा आगर, आई म्हणजे मायेचा सागर, आई आरसपाणी पावित्र्य, आई जीवनाचा एक महामंत्र, आई आदिमाया आदिशक्ती, आई आदिमाया आदिशक्ती, आई माझ्या मनातली भक्ती, आई तुझी अपार माया, आई तुझी अपार माया असावी निरंतर माझ्यावर छाया. माझे विश्व तिच्यापासून सुरू, माझे विश्व तिच्यापासून सुरू. आणि आई म्हणजे साक्षात जगद्गुरु, आई म्हणजे साक्षात जगद्गुरु. त्या आईसाठी मी ही कविता लिहिलेली आहे मनापासून. आणि मला असं वाटतं की तिला खूप खूप आयुष्य मिळो, तिची सावली सतत माझ्यावर असो. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीची, शिक्षण तिचं फक्त सातवी आहे, पण ती आजच्या स्त्रियांपेक्षा खूप आधुनिक आहे, कारण की तिचं वागणं, तिचे विचार आणि माझं काही चूक असू दे, बरोबर असू दे, कायम ती माझ्या सोबत आहे.